तर नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की तुम्ही सोलरचं पूर्णपणे इन्स्पेक्शन किंवा जे काही स्ट्रक्चर लावलेलं आहे ते इन्स्टॉलेशन कसं केलेलं आहे आम्हाला दाखवा, ते पाणी किती मारतं हे देखील आम्हाला दाखवा असं म्हणत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की हे बघा, तुम्ही बघू शकता की किर्लोस्करचं सोलर आहे आणि याचं इन्स्टॉलेशन आपण प्रॉपर पूर्णपणे दाखवणार आहेत की इन्स्टॉलेशन कसं केलेलं आहे आणि हे पाणी किती मारतं हे देखील आपण लाईव्ह ते चालू करून तुम्हाला दाखवण्यात येणार आहे की तुम्हाला हे पाणी किती मारणार आहे. तर तुम्ही खाली बघू शकता हे इथं याच्या प्लेट लावलेल्या आहेत, इथं याचं इन्स्टॉलेशन देखील केलेलं आहे, याचं पर्लिंग वगैरे तुम्ही बघू शकता. आणि हे प्लेटची मागची बाजू आहे आणि पर्लिंगला कलर दिल्या कारणामुळे त्या पर्लिंग काय होत्या तर गंजत नाही, त्यामुळे याला त्यांनी पिवळा कलर दिलेला आहे. तुम्ही देखील सोलर ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्याला कलर वगैरे देऊ शकता, जेणेकरून ते दीर्घकाळ टिकेल आणि त्याचं कुठलाही गंज वगैरे लागणार नाही. तर तुम्ही खालून बघू शकता की हे आहे त्याचं कन्व्हर्टर खाली दिलेलं आहे आणि हे कन्व्हर्टर इथून तुम्हाला स्विच ऑन ऑफ ह्याचं बटन देखील दिलेलं असतं आणि याला लॉक देखील तुम्ही करू शकता. आणि इथं आउटपुट आणि इनपुटचे वायर देखील असतात. आता हे प्लेटचे वायर आहेत, वरून प्लेटकडे आलेले वायर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे प्लेटकडे आलेले तर हे आहे विहिरीवरलं सोलर आहे, इथून पाईप वर आलेला आहे आणि याचं पाणी देखील किती मारतं, किती नोजर मारतं हे देखील तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. तर हे विहिरीवरलं सोलर हे एका शेतकऱ्याला घेतलेलं आहे आणि ह्याचं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इन्स्टॉलेशन वगैरे केलेलं आहे. इथे तुम्ही पर्लिंग वगैरे बघू शकता, एकदम पॅक केलेलं आहे, जेणेकरून वारं काही आलं तरी पण हे सोलर हलणार नाही, काही नाही. आणि हे वरल्या बाजूने अशा दक्षिणेकडे तोंड करून प्लेटी वगैरे लावलेल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही दक्षिणेकडे याचं तोंड असतं, म्हणजे जे काही याच्या प्लेटी आहेत त्या दक्षिण दिशेकडे असतात आणि त्या यानं हे पॅक केलेलं असतं, एकदम याचं मजबूत फिटिंग वगैरे केलेले आहे. कलर वगैरे देऊन याला पर्लिंगला कलर दिला जेणेकरून याला गंजणार वगैरे काही नाही. तर आणि अशा प्रकारे याला हे पॅकिंग केलेले, खालून नट वगैरे असतात, काही याला तोडायचे नट येतात ते लॉक होतात नंतर तोडल्यानंतर, काही प्लेटला येतात ते विदाऊट लॉकचे नट असतात. तर हे जे आहेत ते विदाऊट लॉकचे नट आहेत, हे तुम्ही काढून दुसरीकडे देखील याला नेऊ शकता. तर ह्यांनी जे जशी चूक केली आहे तशी तुम्ही करायची नाहीये. याला बघू शकता तुम्ही वायर आहेत ते उघडे आहेत, याच्यामधून तुम्हाला जे काही ठिबकच्या नळ्या असतात तशा टाईप एक नळी भेटते, ती नळी टाकून घ्यायची, जेणेकरून तुमचे उंदरं वगैरे या ठिकाणी खराब वगैरे नळीला करणार नाहीत. कारण भरपूर ठिकाणी उंदरं लागतात नळ्याला, नळीला कुरतडल्यानंतर नळ्या खराब देखील होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही ती काळजी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, आताच बघितलं की पाणी हे किती मारतोय सोलर, तर पाणी देखील भरपूर मारतोय. आता जवळपास 9 ते 10 सकाळचे वाजले आहेत, त्या कारणामुळे थोडं पाणी कमी मारत असतं. आणि जसं काही 11-12चा कालावधी होतो किंवा जसं काही 11-12 वाजतात तिथून पुढे सोलर हे जास्त पाणी मारतं, म्हणजे त्याच्यावर ऊन आल्यानंतर जास्त पाणी मारतं. तुम्ही देखील काय करायचं, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर ठिकाणी तुम्हाला झाडं झुडपं दिसते, तर त्याची सावली ही सोलरवर येते आणि त्या कारणामुळे सोलर जास्त पाणी मारत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता इथे पाणी याचं यायलेलं आहे, 9 ते 10 वाजलेले सकाळचे. आणि तुम्हाला आसपास जर झाडं असतील तर ते झाडं झुडपं काढून घ्यायचे किंवा त्या ठिकाणी सोलर लावायचं नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला ऊन प्रॉपर त्याच्यावर पडेल अशा ठिकाणी सोलर लावून घ्यायचं, जेणेकरून त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ऊन पडेल आणि जास्त प्रमाणामध्ये सोलर पाणी मारेल. तर असंच तुम्हाला आणखीन कोणत्या सोलरचे अपडेट बघायचे किंवा कोणत्या सोलरचं तुम्हाला बघायचं ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही बघू शकता आता की पाणी किती मारत आहे. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात.